बुलंदसेना पार्टीची जालन्यामध्ये बैठक झाली आहे. या ठिकाणी पप्पू चेत्रे पत्रकार, शिवसेनेचे माजी नेते, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते बद्रीप्रसादजी सोने साहेब, बुलंदसेनेचे संपर्क नेते अच्युतरावजी मोहिते पाटील सुद्धा आहेत. मोहिते पाटलांनी या ठिकाणी बैठकीत सहकार्य मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर सोनी साहेबांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. साहेब, काय सांगणार, तुमचं मत थोडक्यात सांगा. जालना जिल्ह्यात बुलंदसेना पार्टी आता कशी वाटचाल करणार?
हो. आता प्रत्येक गावात जाऊन सगळे सभासद बनवणार आणि प्रत्येक तळागाळातल्या लोकांचे प्रश्न काय सोडणार.
पण तुमचा पक्ष आता किती सभासद करणार जालना संभाजीनगरमध्ये?
आता 2 लाखाच्या पुढं करणार आम्ही एका एका तालुक्यात.
अच्छा, कशी फिल्डिंग केली तुम्ही, नियोजन कसं केलं?
नियोजन आता कार्यालयातून होईल सगळे बैठक झाली.
अच्छा, पर तालुक्यात किती किती लोक येतील तुमच्याकडून?
दोन्ही तालुक्यातून सगळ्या जिल्ह्यातून 2 लाख तर येऊ शकते.
बरं, आज बद्री सोनी साहेबांनी जालन्याचे पालकमंत्रीपदी संजय शिरसाट यांना नियुक्त करावं अशी मागणी केली. तुमचं काय मत या विषयावर?
हा, 100% आम्ही सहमत आहोत.
त्यांनी आम्ही हे पण त्यांना प्रश्न केला की नरहरी झिरवळ पाहिजे का शिवेंद्रराजे भोसले पाहिजेत किंवा अतुल सावे पाहिजेत, ते म्हणे आम्हाला संजय शिरसाट चालतील.
हो.
बरं, संजय शिरसाट हे कोणच्या माध्यमातून मंत्री झाले?
हा, बुलंद सेनेच्या माध्यमातून.
अच्छा, तुम्ही याचे गवाईदार आहे का?
हो.
अच्छा, बरं, किती मंत्री तुमचे महाराष्ट्र शासनावर बसले ते?
आता 11 मंत्री बसले आता बुलंद सेनेत.
अच्छा, मग जालना जिल्ह्याला पालकमंत्री काय पद नाही भेटलं?
आता तिच्या जे वरच्या वरिष्ठ लोकांचे काय विचार असतात ते त्यांचं होईल.
बरं, मग तुमच्या नेत्याला आता मंत्रिपद भेटणार आहे का केंद्रात किंवा राज्यात?
भेटेल ना, का नाही भेटणार?
बरं, तुम्ही विधान परिषदेत नाव तुमचं पण जाहीर केलेलं आहे, मिळणार का तुम्हाला आमदारकी?
हो. बघू पुढे.
अच्छा, तुम्हाला मिळेल का असं वाटतं का?
मिळालं ना, का नाही झालं मिळालं?
अच्छा, पण तुमच्या पक्षाचं काम सातत्याने वाढत आहे महाराष्ट्रात, तुमच्या पार्टीचं काम चांगलं वाढत आहे संपूर्ण महाराष्ट्रात.
हा. हो, वाढवलं.
बरं, आता आगामी नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदला काय भूमिका आहे?
हा, आम्ही स्वतंत्र लढणार.
अच्छा, म्हणजे आघाडी का स्वतंत्र?
नाही, आघाडी करणारच नाही.
मग हे विधानसभेला आघाडी कस काय होती मग?
ते आम्हाला मोठं महाराष्ट्र लेवलचा व्यवहार होता तो राज्य.
अच्छा, मग तुमच्या पार्टीला महत्व आलं समजा.
हा, आलं.
मग तुमच्या साहेबाला आता कॅबिनेट दर्जा मिळणार?
नक्कीच.
हा, तसं बोलणं झालं.
हो ना, हो. हो.
आणि जर नाही भेटलं तर मग?
त्याला काय आता, ते काय त्यांच्या हातात आहे ना.
अच्छा, पण तेवढे तुमचे साहेब पॉवरफुलच आहेत, महाराष्ट्र गाजू शकतात.
आहेच आहे. हो, 100%.
टायगर आहेच तुमचे साहेब मग.
आहेच ना.
अच्छा, भास्कर आंबेकर म्हणतात कोल्हे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात, याबद्दल काय म्हणणं आहे?
हा, होऊ शकतात ना.
अच्छा.
होऊ शकतात.